बातमी सौदी अरेबियाची. सौदी अरेबिया म्हणजे जगातील तेल उत्पादनातला दुसरा मोठा देश. अरब राष्ट्रांचा नेता पर्यटकांना कायम आकर्षित करणाऱ्या वाळवंटात आता एक नवं आकर्षण रुजू होणार आहे. पाहूया अरेबियन जगतातील एक नवलाई. विस्तीर्ण वाळवंटानं नटलेला सौदी अरेबिया पर्यटकांच्या आवडत्या डेस्टिनेशनपैकी एक आहे. तेल निर्मितीनंतर पर्यटन क्षेत्रातून या देशाला चांगलं उत्पन्न मिळतं. यात्रा स्थळांव्यतिरिक्त देशातील इतरही पर्यटन स्थळं खुली करण्याचा देशाचा सध्या प्रयत्न आहे आणि त्यासाठी सौदी अरेबियन सरकारनं पर्यटकांना एक स्वप्नवत अनुभव देण्याचा निर्णय घेतलाय. त्याचसाठी तयार होतीये Dream of the Desert train. मध्य पूर्व आशियामधील अशा प्रकारची पहिलीच लक्झरी ट्रेन असणार आहे. या ट्रेनमधून रणरणत्या वाळवंटाची सफर करता येणार आहे आणि तीही सर्व आरामदायक सुविधांचा उपभोग घेऊन. त्यासाठीच खास ट्रेन तयार होतीये. या ट्रेनचं नावच ड्रीम ऑफ the dessert असणार आहे. 1300 किलोमीटरचा प्रवास या ट्रेनद्वारे करता येणार आहे. देशातील उपलब्ध रेल्वे ट्रॅकवरूनच ही ट्रेन धावेल. ही ट्रेन रियाद ते जॉर्डनच्या सीमेलगतच्या अल कुरायतपर्यंत प्रवास करेल. ट्रेनमध्ये 14 बोगी असणार आहेत, त्यात 34 सूट्स असतील. ट्रेनमधील प्रवास 1 ते 2 दिवसांचा असेल. यात अल कासिम, हेल, अल जॉफ आणि राजे सलमान बिन अब्दुलजीज नेचर रिझर्व्हपर्यंतची सफर करता येणार आहे. ट्रेनमध्ये स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय शेफ रुचकर जेवणाची जबाबदारी सांभाळणार आहेत. इटलीची अर्सेनल ग्रुप आणि सौदी अरेबिया रेल्वे यांची ही संयुक्त निर्मिती आहे. तर ट्रेनमधील अंतर्गत भाग लेबनीज आर्किटेक्ट अलाइन अस्मार दमान यांनी साकारलाय. ट्रेनमध्ये सिलिंगला सोन्याचा मुलामा देण्यात आलाय. टाईल फ्रंट बार, आलिशान मखमली दिवाणखाना आणि सौदी परंपरेला प्रतिबिंबित करणारी डिझाईन्स वापरण्यात आली आहे. मजलिसचा फील देणारा रिसेप्शन एरिया साकारण्यात आलाय. तर ठिकठिकाणी कोरीव काम केलेले लाकडी खांबही सौंदर्यात भर घालत आहेत. वाळवंटातून फिरताना ट्रेनमध्ये वाळूच्या रंगाचा फीलही देण्यात आलाय. या ट्रेनबाबत सौदीचे परिवहन मंत्री सालेह बिन नासिर अल जासीर यांनी या प्रकल्पाचं महत्त्व अधोरेखित केलंय.
सौदी अरेबियाला जागतिक लॉजिस्टिक हब बनवण्याच्या दृष्टीने ही ट्रेन महत्त्वाची आहे. या ट्रेनच्या माध्यमातून आम्हाला परिवहन आणि पर्यटन दोन्हींचा विकास करायचा आहे. जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा पुरवताना अतुलनीय पर्यटन अनुभव देण्याचा आमचा प्रयत्न आहे. याद्वारे आम्हाला सौदी अरेबियाला एक जागतिक पर्यटन डेस्टिनेशन बनवायचं आहे. सुखसोयी, नाविन्यता, सांस्कृतिक विश्वासार्हता निर्माण करत आम्हाला रेल्वे प्रवासाची नवी उद्दिष्ट निर्माण करायची आहेत.
या शब्दांत नासिर यांनी या ट्रेनचं उद्दिष्ट स्पष्ट केलंय. सौदी अरेबियासाठी तेल निर्मितीनंतर सर्वाधिक उत्पन्न स्रोत हा पर्यटन आहे. 2018च्या एका अहवालानुसार सौदीच्या अर्थव्यवस्थेत पर्यटनामुळे 9% उत्पन्न वाढलं होतं. मात्र हे पर्यटन मुख्यतः यात्रास्थळांपुरतं मर्यादित आहे.
त्याच्या कक्षा रुंदावण्यासाठी सौदी अरेबियाकडून अशा नवनव्या कल्पना राबवल्या जात आहेत. दरम्यान ही ट्रेन 2026च्या अखेरपर्यंत प्रवासासाठी तयार होणार आहे. या दशकापर्यंत 150 कोटी पर्यटकांना सौदीकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातोय. Bureau report, NDTV Marathi.